वेळ सुरू होते आत्ता.
असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आदरा ताऱ्यांची, आयुष्याशी भिडतानाही चैन करावी स्वप्नांची, चैन करावी स्वप्नांची. प- नक्षत्राची नको भीती नक्षत्राची, चैन करावी स्वप्नांची, चैन करावी स्वप्नांची. पाय असावे जमिनीवरती कवेतांबर घेताना, पाय असावे जमिनीवरती कवेतांबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. करून जावे असे काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना. संकटासही ठणकावून सांगावे आता तू ये बेहतर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. नमस्कार, मी कोड क्रमांक सहा आपणासमोर विषय मांडते, नाती फार सुंदर असतात. आयुष्यात कसं असावं आणि कसं जगावं याचं उत्तम उदाहरण म्हणजे विदा कर विदा करंदीकरांची ही प्रेरणादायी कविता. नाती ही किती खोलवर रुजलेली आहेत, सर्वात आधी आपण ते पाहूयात. आपण जन्माला येताच आपण जन्माला येताच आपल्याशी रक्ताची नाती जोडली जातात. आई वडील, बहीण भाऊ, काका काकी, आजी आजोबा. पण फक्त रक्ताचीच नाती असतात का? तर नाही. लग्न लग्न हे एक पवित्र बंधन. त्याने दो, दोन एक मुलगा आणि मुलीचे लग्न होतं आणि त्याचबरोबर मिलन हे दोन कुटुंब आणि अनेक पाहुण्या रावळांचं होतं. पण नातं इथपर्यंतच मर्यादित नाही. ना अनोळखी व्यक्तीशी अनोळखी व्यक्तीशी भेट होते, नकळत काही काळ एकमेकांसोबत घालवला जातो. खेळताना, हसताना, धिंगाणा मस्ती करताना एकमेकांसाठी खंबीर उभं राहिलं जातं. भलेही मनगटात बळ नसतानाही त्या व्यक्तीसाठी संपूर्ण जगाशी भांडलं जातं आणि ते सुंदर नातं म्हणजे मैत्री. पण तरीही नातं इथे थांबत नाही. काळजात टिपावी अशी एक आठवण प्रत्येकाकडे असते. आयुष्याचे धडे शिकवणारी शाळा आणि आपल्या भवितव्यासाठी झगडणारे शिक्षक प्रत्येकाच्या आयुष्यात असतात. गुरु आणि शिष्याचं नातंच अनोखं असतं. म्हणूनच तर आपण म्हणतो, नजरे पुढे कठोर होते, नजरे आडून पाझरते, अडथळ्यांचा डोंगर एका क्षणामध्ये झुकवते. सर तुमची छडी अजून भविष्याला सावरते, सर तुमची छडी अजून भविष्याला सावरते. पण नाती फक्त माणसांशीच नसतात, नातं झाडा झुडपांशी असतं, प्राणी पक्ष्यांशी असतं. नातं मातृभूमीशी असतं, माती आणि आभाळाशी असतं. नातं तिरंगा, भगवा, प्राणप्रिय ध्वजांशी असतं. नातं अभिमान वाटावा अशा आपल्या इतिहासाशी असतं. नातं आपल्या संस्कृतीशी, आपल्या भारताशी असतं. नातं घर आणि घरातल्या प्रत्येक भिंतीशी असतं. एवढंच काय हो, नातं हे स्वतःशी, स्वतःच्या मनाशी, भावनांशी, अभिमान, स्वाभिमान, प्रगती, ध्येय, स्वप्नांशी असतं. पृथ्वी मोल आपल्या कर्तृत्वाशी नातं असतं. ज्या समोर नतमस्तक व्हावं नातं अशा देवाशीही असतं. पण प्रत्येक नातं जपण्यासाठी, टिकवण्यासाठी झगडावं लागतं, स्वतःला वाहू द्यावं लागतं, येणाऱ्या संकटाला आधी स्वतःच्या छाताडावर घ्यावं लागतं, कधी कधी नियतीशी भिडावं लागतं. पण पण प्रेम हे नात्याचा भक्कम पाया नाही. नात्यांची उंच इमा उंच उभी राहिलेली भरभक्कम इमारत ही विश्वासावर अवलंबून असते. आणि नात्यातील सर्वात मोठा काटा म्हणजे पैसा. समजतच नाही हो लोकांना, माणसासाठी पैसा बनलाय, पैशासाठी माणूस नाही. राग नाही तर प्रेम जिंकतं, सत्य असत्य नाही तर सत्याचा विजय होतो. एक प्रसंग सांगेन. एक मुलगी तिच्या कुटुंबावर जीवापाड प्रेम करायची. तिचं कुटुंब म्हणजे आनंद, जल्लोष आणि प्रत्येक क्षण काहीतरी शिकणं. तिचं घर म्हणजे स्वर्ग. एकोणीस वर्षाच्या आयुष्यात ती एकत्र कुटुंबात वावरली, निस्वार्थी माणसांमध्ये राहिली आणि ती दुःख तिच्या हृदयाला स्पर्श करेल ही भीती तिच्या काळजाला कधी वाटलीच नाही, कारण ती सुखी होती. पण म्हण पण म्हणतात ना, नियती कधीतरी डाव साधतेच. आणि तसंही विधिलिखित तर बदलता येत नाही ना. जर जन्म असेल तर मृत्यू हा अटळच. तिच्यावर तिच्यावरती जीवापाड प्रेम करणारे तिचे आजोबा स्वर्गवासी झाले. तिला खूप मोठा धक्का बसला, तिला खूप मोठा धक्का बसला. होत्याचं नव्हतं होणं म्हणजे काय असतं, होत्याचं नव्हतं होणं म्हणजे काय असतं, हृदया हृदय होरपळून जाणं म्हणजे काय असतं, प्रत समूहात राहूनही एकांतात असणं म्हणजे काय असतं, अक्षरशः मन तुटणं म्हणजे काय असतं, हे एका घावातच समजलं. एक घाव आणि भावना, अस्तित्व, आनंद, सुख या सगळ्यावर घात. असहाय्य तळमळ, असहाय्य वेदना, हृदयावर घाव घातला गेला, भावनांची चिरफाड करण्यात आली, भावनांची चिरफाड करण्यात आली, सगळं काही सुन्न पडलं, डोळ्यातील पाणी डोळ्यातच अडवावं लागलं, तिचं तर जगच थांबलं. आणि ती म्हण ती मुलगी म्हणजे मी. पण अनाथ, मूकबधीर आणि सहन होणार नाही असं दुःख सहन करणारे या जगात खूप सारे आहेत हे समजून घेऊन सावरायला सुरुवात केली. हे आणि आज माझ्या मनातील भावना स्वतःच्या शब्दात मी तुमच्या समोर मांडते आहे.
नात शेवटचा श्वास कोणाचा कधी असेल सांगता येत नाही. म्हणूनच नात्यांच्या रंगात रंगायला हवं नात आणि आपल्या बेरंग आयुष्यात रंग भरणारी ही फक्त नातीच असतात, ही फक्त नातीच असतात. म्हणूनच म्हणावंसं वाटतं, घर असावं घरासारखं नकोत नुसत्या भिंती, घर असावं घरासारखं नकोत नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती, नकोत नुसती नाती, नकोत नुसती नाती. येथेच मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देते. धन्यवाद.